नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुयोग किशोर वाघमारे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे माझा दिवस 35वा, ॲक्च्युली 36वा, पण कारण मी ब्लॉग नाही केला कारण की काल काही कॉन्टेंट नव्हता आणि जरा तयारी करत होतो, कारण आज आहे माझा वाढदिवस. म्हणजे तुम्ही आज बघता 2 ऑगस्टला, पण 1 ऑगस्टला मी व्हिडिओ शूट करतो आहे. तर आज आहे माझा वाढदिवस. तर चाललो आहे ऑफिसला. ऑफिसला जाणं गरजेचं आहे, कारण सुट्टी तर नाही घेऊ शकत वाढदिवसानिमित्त, कारण आता मोठे झालेत, म्हणजे मोठं झालो आपण सगळे, आम्ही बाकीचे कोण माझे मित्र आहेत ते सगळे. तर पहिला ती जी मजा होती ती आता नाही आहे की बड्डेच्या दिवशी मस्त सुट्टी घ्यायची, फिरायला जा मित्रांसोबत वगैरे, तर नाही. मग 8 तास ड्युटी करून, कॉर्पोरेट ड्युटी करून मग ते यायचं, भेटायचं त्या लिमिटेड टाईम ऑफ पिरियडमध्ये. तर बघू आता दिवस कसा काय जातो ते, आणि मग तुम्ही बघत राहा. आणि बघू ऑफिसला, कारण माझ्या ऑफिसला पण मी माझी बर्थडे दिली नाही आहे, म्हणजे डिटेल्स तर दिल्या आहेत, पण काय माहिती त्यांना लक्षात आहे का नाही काय माहिती नाही. मग ते काय कसं काय सेलिब्रेट होतं ते बघा आणि तुम्ही बघत राहा पुढे. भाई माझ्या ऑफिसमध्ये माझा वाढदिवसच कोणाला माहिती नाही, ना साधं कोणी विश केलं. मी म्हणजे माझ्यासोबत जे 2 कलिग्ज असतात त्यांना सांगितलं की माझा आज वाढदिवस आहे, यांना सांगू नका. पण <laughs> असं नाही ते की एवढं हरकत नाही, पण होत राहतं कधी कधी नाही लक्षात राहत, कारण वर्कलोड वगैरे असतं, त्यामुळे जे असतात मॅनेजमेंट टीम वगैरे त्यांना माहिती नसतं. मग ठीक आहे, हरकत नाही. आपण आपला वाढदिवस लक्षात आपण ठेवायला कोण मोठे हे नाही आहेत, कुठे जागीरदार नाही. तर हां, पण जेवढी माझी माणसं आहेत जवळची त्यांना सगळ्यांना माझा वाढदिवस माहिती आहे. विशेष वगैरे खूप आल्यात, ते सगळ्यांना देतात वाढदिवसाच्या दिवशी, पण ज्या माझ्या जवळची त्या माणसांनी मला विश केलं, बस मला त्यासाठी तेवढं भरपूर आहे की आपल्या अस्तित्वाची जाणीव आहे त्यांना. तर हां, तर पुढे आता मी चाललो व्यायामशाळेत. आमच्या व्यायामशाळेतल्या मुलांनी केक वगैरे आणला आहे, तो कट करायचा आहे. घरी केक कट करायचा आहे. मित्र, कॉलेजमधले मित्र, शाळेतले मित्र, बिल्डिंगमधले मित्र. मग आता शेवटी बिल्डिंगमधल्या मित्रांचा केक कापायला लागला, कारण ते कसं जरा जवळचे, सगळेच जवळचे आहेत आपल्या. मग ते कसे लहानपणापासूनच आम्ही एकत्र आहेत, तर बाकीचे लोक जॉईन होत होत गेलेत, पण आहे ठीक आहे, तेवढं कनेक्शन आहे आमचं. भेटतो मी तुम्हाला डायरेक्ट व्यायामशाळेत. आता घरी जाईल आणि थोडासा फ्रेश होईल आणि मग केक कट करायला जाईल. तर बघत राहा तुम्ही पुढे.
तुमचं सगळं आता.
तुमचं नाही, माझं आहे, तुमचं बिमचं नाही.
त्याच्या बड्डेला, सुयोगदाच्या बड्डेला त्यांनी मला
यांनी या लोकांनी मला घेऊन दिलं आहे. धन्यवाद, खूप खूप आभार,
यांनी पैसे दिले नाही.
हे बघा,
खूप खूप आभार, खूप खूप प्रेम.
यांनी पैसे दिले नाही, आधीच सांगतोय बघ.
या बोटानी आणलेत मी.
यांनी पैसे दिलेत नाही. मध्ये पटकन दे.
वेडे आहे मम्मी बघते माझे ब्लॉग.
ऑफिस.
ते पैसे द्यायला.
सॉफ्ट आहेत ते एकदम.
हा, होते होते.
सॉफ्ट आहे, फुल फील सॉफ्ट.
या बोटन असं आपण ऑपरेट पण करू शकतो.
पबजी घेऊन दाखव, पबजी घेऊन दाखव.
फोर फिंगर.
हे तुला काय होतं, आपलं मोठं होत आहे.
छोटे होतात.
म्हणजे किती?
अरे हे ठेव, हे फोल्ड येईल रे लगेच.
म्हणजे केवढं? मग हा साईज काय माहिती?
नाही रे, लिहिलंय रे, लेटर लिहिलंय.
लार्ज आहे, मग तुला एक्सेल लागेल.
अरे मला स्टाईल होती तांडेली, मला परफेक्ट होती ही साईज.
ही लार्ज आहे. अय अय, लार्ज आहे, एक्सेल लागेल तुला.
एक्सेल लागेल. जाऊ ना, चेंज करतो ना आता.
अरे किती वेळ लागेल ना? अरे त्यांना मला बड्डे बिड्डे करा, मला बाहेर जायचं. नाही तर आपण करू, चल सगळ्यांना बाहेर घेऊ चल.
अरे सगळे येतील. तर व्यायामशाळेत केक कापून झाला आहे आणि आता निघालो मी माझ्या मित्रांना भेटायला, शाळेतल्या आणि कॉलेजच्या. म्हणजे आम्ही जे लोक शाळेत होतो तेच कॉलेजमध्ये आहोत आणि त्यामध्ये 2-3 जण आमचे ॲड झाले मित्र. तर सगळे आम्ही एक म्हणजे बाकीचे गेलेत, पण आम्ही 5-6 जणच आहेत तिकडे भेटणारे. तर तिकडे जाऊन पण केक कटिंग वगैरे करायचं आणि जेवायलाच बसणार आहे आम्ही डायरेक्ट. तर बघूया, तिकडेच भेटू डायरेक्ट. आणि अमित गार्डन जर खारीगावला तुम्हाला माहिती असेल तिथं आम्ही जेवायला चाललो आहे. तर हां, बघत राहा पुढे आणि कसं सेलिब्रेट होतं आहे ते दाखवतो तुम्हाला.
आईला यांनी रात्रीच केक कापला असता तर एवढं हे आलंच नसतं ना.
बार बार दिल ये आए.
तिघावरनं मधला काम झाला असता माहिती
आणि आता केक वगैरे कट करून झालं, जेवलो पोटभर. आणि आता म्हणजे काहीच खायची इच्छा नाही, पण घरी मम्मी पप्पांनी केक आणला आणि माझ्या बिल्डिंगमधले मित्र पण थांबले. तर बिल्डिंगमध्ये मित्र नाही, भाऊ. तर
आहे.
केक कट करायचा आणि एकदम फुल झालं, गाडी चालवायची पण इच्छा नाही. तर बघू आता घरी जाऊन केक कट करतो आणि मग मित्रांचा कट करायला लास्टला एकदा.
220 कुठे? अरे हा अव्हेंजर.
तर बघू, बघत राहतो.
To you, happy birthday to you, happy birthday dear Suyog, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear God.
हा किती मोठा आहे?
एवढा मोठा आहे.
एवढा.
हा काय समोर हा बघ, हा बघ.
फोटो काढ रे प्रॉपर.
हा दिसला काय? नको एवढा पुढे नको, तो मोबाईल चांगला आहे.
मोठा आहे तो.
अरे एवढा मोठा
एवढा मोठा आहे, एवढा रे.
कुठे आहे?
अरे हा बघ, समोर बघतोय बा आपल्याला.
कुठे रे गौऱ्या?
समोर वाईट आकाशाला काढतोय बघ.
दिसतोय बघ बघ.
हा बघ, हा बघ, हा बघ, क्लिअर आला पाहिजे.
फ्लॅश मार, फ्लॅश मार.
हा बघ,
एवढा पण नाही रे मोठा.
हा बघ.
नाही, एवढा नाही दिसलेला शिवता.
कसला मोठा आहे तो, मोठाच आहे भावा तो.
हा भाई,
मोठाच आहे, मोठाच आहे तो.
ए, हा काय हरका फोटो काढला यांनी आकाश मारली फ्लॅश मार बघा, हा, जाऊन घे मिळते. ए नको रे.
अरे आपण ते गेलो होतो तिकडे, राऊंड मारलो ना आपण ते आतमध्ये, ते आतमध्ये.
हा.
आतमध्ये हा भावा, आतमध्ये.
कुठं जायचं भावा तुला?
तसं पण बाहेर आलो होतो आपण.
हा, विमल पान मसाला, विमल पान मसाला दाणे. मी नवीन ब्लॉग काढणार आला. ॲज युजल शिवदारचा बड्डे होता, तर शिवदारच्या बड्डेला आम्ही केक वगैरे कापला रात्री. आता दुसरा दिवस उजाडलाय बड्डेचा. पहिला बीप कर, बीप नाही करायचा, दिसला माझ्या शिव्या देतो. सो काय या we R. तर आम्ही असंच फिरायला आलो. रात्रीचे किती वाजले बघू आम्ही दाखवतो. लिटरली 3:12 झालेले आहेत गाईज. सो या we R.
Hi guys, माझं नाव वेदांग. आम्ही सगळे मित्र आठ्या आल्यावर पहिले आम्ही असं 12 वाजता आम्ही असेच बोलत बसलेलो. त्यानंतर आम्ही खाली आलो आणि आता आम्ही ऐरोलीमध्ये आहेत. आम्हाला नाही माहिती काय आहे, पण हे असे मित्र आम्ही डायरेक्ट ऐरोलीला आलोय. आम्हाला नाही माहिती काय आलोय.
पण एक गोष्ट अशी झाली आपल्या लाईफमध्ये की आपण ना म्हणजे आम्ही ना सीटांवर बसून ना नेहमी विचार करायचो की आमच्या ना प्रत्येकाकडे आमची पर्सनल गाडी असेल आणि गाडी आम्ही नाईटला असेच राईडला निघून जाऊ. आणि आज सडनली म्हणजे काय माहिती कोणाच्या डोक्यामध्ये काय आलं.
भाऊ बोल काहीतरी.
नंतर जमत नाही.
05 मध्ये घेतलं.
हे ना व्हिडिओ अरे फ्रंटनी घे.
हा चालूच आहे व्हिडिओ. फ्रंट.
माझा बर्थडे होता, म्हणजे हा माझा बर्थडे लक्षात राहील आता. की म्हणजे ना आम्ही एक मॅनिफेस्ट केलेली गोष्ट की आम्ही म्हणजे जेव्हा मोठे होऊ, आमच्याकडे स्वतःच्या बाईक्स असतील, तर आम्ही कसे कधी पण उठसूट
आवाज नाही झाला मला तरी वाटतं.
राईडला निघून जाऊ ना, आवाज जाणार.
नाही
हा, राईडला जाऊ. अरे आता आमचे मित्र सवंगड आहे बघा, असंच आम्ही हे चल टर्न मारला.
बघू शकता तुम्ही.
आणि आम्ही काय आलो आम्हाला माहिती ना, असं झालं आम्ही असंच, काही काही कारण नाही.
डायरेक्ट आलो मी डायरेक्ट. आणि वाजले किती रात्री? ते वाजले त्याला 4 गाई,
4 वाजले पहाटे.
4 वाजले आणि अचानक भयानक आम्ही निघालोय. आणि आम्ही घरी सांगितलंय की आम्ही बाजूच्या थोडासा साईडला बिल्डिंगच्या बाजूला असं सांगून आलोय, पण त्यांना माहिती ना आम्ही एवढा लांब आलोय.
हा, आणि जेव्हा हा ब्लॉग येईल तेव्हा आम्हाला म्हणजे आम्हाला शिव्या पडणार आहे.
तर
तर जमलं
<laughs> विचार करतो काय होईल
तर त्या शिव्या पण दाखवू आम्ही तुम्हाला.
ते पण रेकॉर्ड करू.
काय पाहिजे तुला?
मेदू वडा, मेदू वडा, मेदू वडा.
काय पूर्ण मेंदू वडा? अरे आताच तू 4 तास अगोदर अमित गार्डनला खाऊन आलाय.
काय खाल्लं रे तुझा? काय खाल्ला? काय खाल्ला?
तुला दादा
काढ ना.
हे यांनी दगाबाजी केले माझ्यासोबत. खोटे खोटे.
खोट खोट बोलायचं नाही.
टाइम दाखव, टाइम दाखव,
नाही नाही, कोटा नाही, डायरेक्ट टाइम.
टाइम दाखव,
4:30 सकाळचे.
घंटा दिसतो भाई.
दाखव. नाही दिसलं. सकाळचे 3:45, 4:45.
4:30, 4:45 वाजायला आले.
4:30 म्हणजे 4:45 व्हायला आले.
मग पोहे खाल्ले पाहिजे होते. मग पोहे खाल्ले पाहिजे होते. घरी रेतियाचे कपडे मिळतात फ्रीवाली.
पाणी कुठं आहे मावी? पाणी आहे
टेस्ट में बेस्ट एव्हरेज नाश्ता बेस्ट अँड बेस्ट. गोऱ्या old मग Old मग
भाई. Viral viral viral. बीप कर, बीप कर.
मग.
तर असा होता माझा आजचा दिवस. म्हणजे आम्ही असे सडन प्लॅन झाले की तेच जरा चांगले वाटतात. म्हणजे काही ठरलेलं नव्हतं. आम्ही फक्त विचार केला की खाली जाऊ, थोडा वेळ बसू, कारण वरती होत होतं गरम आम्हाला. तर अचानक ठरलं की गाडी काढू, गाडी काढू. मग आम्ही इथं कळव्याला आलो खायला. खायला ठरलं की थोडंसं मग शॉर्ट राईड करू. शॉर्ट राईड करता करता आम्ही थोडं पुढे गेलो. मग तिथून पण आम्ही गेलो मग स्टेशनला. स्टेशनला मग आम्ही खाल्ले, काय खाल्ले रे तुम्ही स्टेशनला? मेदूवडे. हा, मेदूवडे खाल्ले, डोसा खाल्ला आणि आता आता घरी चाललो. आणि आता आमच्या सगळ्यांच्या पप्पाचा कामाला जायचा वेळ झाला आणि आम्ही चाललो आता घरी.
लिटरली वाजले त्याला 5.
हा,
सडन ऑफ प्लॅन झाला आमचा, डायरेक्ट सडनली असं प्लॅन झाला आमचा, अनप्लॅन्ड होता.
इम्प्रॉम्प्टू प्लॅन झाला. आणि आजच्या व्हिडिओसाठी एवढंच.
मी भेटतो तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, see you in the next video, bye.